आता साम टीव्हीच्या आणि सगळ्याच प्रेक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी. सकाळ माध्यम समूहाकडून नवी मुंबईतील वाशीमध्ये राज्यातील अठरा साधू संतांच्या पादुकांचा दर्शन सोहळा आयोजित करण्यात आलाय. वाशीतील सिडको प्रदर्शन सेंटरमध्ये श्री फॅमिली गाईड या उपक्रमाअंतर्गत पादुका दर्शन उत्सव पार पडणार आहे. सव्वीस आणि सत्तावीस मार्चला दोन दिवस या भाविकांना मोफत पादुकांचं दर्शन घेता येणार आहे. तर पादुका दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची चोख व्यवस्था सुद्धा.